मराठी चित्रपटसृष्टीतून एक दुःखद बातमी. मराठी रंगभूमी, चित्रपट आणि मालिकामध्ये काम करणारे ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचे दुःखद निधन झाले आहे. मीरा रोड येथील रुग्णालयात त्यांना उपचारार्थ दाखल करण्यात आले होते, मात्र त्यांचे काही वेळापूर्वी दुःखद निधन झाले आहे. डॉक्टर विलास उजवणे यांना ब्रेन स्ट्रोकचा त्रास होत असल्यामुळे मीरा रोड येथील रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले होते, मात्र आज त्यांनी घेतला अखेरचा श्वास. 62व्या वर्षी डॉक्टर विलास उजवणे यांचे निधन झाले आहे. डॉक्टर विलास उजवणे हे घराघरात पोहोचले होते. 4 दिवस सासूचे आणि दामिनीसारख्या मालिकांमधून ते प्रत्येक घरात, प्रत्येक प्रेक्षकांच्या मनात पोहोचले होते. एक सोज्वळ चेहरा, अभिनयात सहजतेचा स्पर्श, डॉक्टर विलास उजवणे यांची हीच ओळख होती. डॉक्टर विलास उजवणे यांच्या निधनाने मराठी कलाविश्वात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. निर्भीड समाचार परिवारातर्फे डॉक्टर विलास उजवणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.